वानबोडे बाई, आजचा माझा व्हिडिओ हा खास तुझ्यासाठीच आहे बरं का. पण त्या व्हिडिओच्या आधी पुढचं मी तुला बोलतेच, पण त्या व्हिडिओच्या आधी जरा हा व्हिडिओ बघून घे आणि पब्लिकने बी जरा हा व्हिडिओ बघून घ्या. बघितलेत तर आत्ता इथं जी एक नर्तिका आहे ती कुठं नाचते माहिती आहे का तुम्हाला? राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं कार्यालय आहे, म्हणजे ऑफिस आहे. ज्या ऑफिसमध्ये जनतेचे जे काय अडचणी, प्रॉब्लेम असते त्याचे प्रश्न सोडवण्यासाठी किंवा येणाऱ्या संकटाचे प्रश्न सोडवण्यासाठी ते कार्यालय असतं. आणि त्या कार्यालयात काय खेळ चालायला बघितला तुम्ही? तमाशातली किंवा एक लोककला करणारी बाई नाचते कोणत्या गाण्यावर आणि बघणारे सगळे कार्यकर्ते तिथं हजर आहेत. महिला कार्यकर्ते आहेत, जेंट्स कार्यकर्ते आहेत. पण आत्ता वानबोडेबाई एवढी नालायक आणि नासकी आहे असं वाटलं नव्हतं. आत्ता वानबोडेबाईच्या तोंडाला कुलूप लागलं, कारण कसं आहे, तिला पैसे भेटतात ना जरांगे पाटलांवर भुंकायचे. आता इथं नाही भुंकणार आणि पैसे देणारे ही विशिष्ट पक्षातलेच लोक आहेत, मग त्यांच्या पक्षावर आता ही बोटं नाही उचलणार, आता अजिबात बोलणार नाही. ठळक ठळक एकीकडं अजितदादाचा फोटो आहे, हे आहे, तिथं सरळ लिहिलंय राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कार्यालय. आणि त्या कार्यालयात ही लोककला चालते, कुठल्या गाण्यावर चालते. ठीक आहे ना, लोककला करू नका हे म्हणणं नाही, कारण त्या बिचाऱ्यांचं त्याच्यावरच पोट असतं हो. हे लोककला करणाऱ्या बायकांचं पोट असतं, त्या पोटासाठी करतात. पण लोकनाट्यगृह किंवा जे कला केंद्र हे कशासाठी आहेत? कार्यक्रम करू नका हा विषयच नाही, पण कार्यक्रम जे तुम्ही ठेवलाय ते ठिकाण कोणतं आहे? ज्या कार्यालयात जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी कार्यालय आहे त्या कार्यालयात ह्यांचे नंगेनाच चालू आहेत. आणि आता वानबोडेबाईच्या बुडाला आग लागत नाही. वानबोडेबाईच्या बुडाला आग कवा लागती? जरांगे पाटलांच्या विषयी बोलायला. पाठीमागच्या वानबोडेबाईचे शब्द आठवले, रात्रीचा खेळ चाले. आणि तिनं त्याच्यात काय बोलली माहितीये का? टायटल ठेवलं होतं, थंबनेल ठेवलं होतं, रात्रीचा खेळ चाले. आणि बोलली काय की म्हणे जरांगे पाटलांचं जे ऑफिस आहे त्या ऑफिसात रात्री बाया नाचतात, बाया नाचवतात. तर वानबोडेबाई, हा जसा व्हिडिओ आला ना, हा जसा व्हिडिओ मी टाकते ना की काय खेळ चाललाय बघा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या ऑफिसमध्ये, कार्यालयात, तर मग जर तू बघितलं होतं ना जरांगे पाटलांच्या ऑफिसमध्ये बाया नाचायलेल्या रात्री 12 वाजता, तर का व्हिडिओ काढला नाही त्याचा? का नाही पब्लिकला पुरावा म्हणून दाखवला की बघा जरांगे, तुझ्या भाषेत बघा जरांगेच्या ऑफिसमध्ये बाया नाचायल्या म्हणून का नाही दाखवला? तर हे खोटं होतं. फक्त तू तोंडाला फेस येईस तोर भुंकती आणि तुझ्या सगळ्या गोष्टी आता पण तू म्हणली आरक्षण भेटत नसतं, त्या गोष्टी तुझ्या खोट्या झाल्या. जरांगे पाटलांविषयी बोललेली एक तरी गोष्ट तू सिद्ध करून दाखवली का ग? तुझ्यासारखी नासकी बाई, पैसे घेऊन स्वतःला विकणारी बाई मी जगात कुठं बघितली नाही. आणि राहिला प्रश्न की जरांगे पाटलांच्या ऑफिसमध्ये रात्री बाया नाचवतात जरांगे पाटील, ही तू सरळ सांगितलं होतं आणि थंबनेल होतं रात्रीचा खेळ चाले. तुझ्या स्पष्ट मत लाईव्हला होतं, संगीता वानखेडे या नावाच्या चॅनलला होतं.
<coughs> तर ह्या कार्यालयातला जसा मी आता व्हिडिओ टाकला तसं तू का नाही टाकला? का तू त्या जरांगे पाटलांच्या ऑफिसमध्ये नाचण्यातच गुंतली होतीस, त्यामुळं तुला व्हिडिओ काढता नाही आला? नाही, मला नाही वाटत की तिथं बाया नाचायला आलेल्या असतील. तू तिथं तू नाचलेली असणार आहेस म्हणून तुला व्हिडिओ नाही काढता आला, म्हणून तुला जनतेसमोर सिद्ध नाही करता आलं की कोण नाचतं. अगं बोल, लाज वाटू देत जा बाई, लाज वाटू देत जा बोलताना. जरा तरी जनाची नाही मनाची तरी लाज वाटू देत जा की वेळोवेळी त्या जरांगे पाटलांवर भुंकत होती, वेळोवेळी जरांगे पाटलांवर भुंकत होती. आणि आज मी तुला बोलते किंवा तुझं नाव घेऊन आता तू म्हणशील मी व्हिडिओ काढायचं बंद केलंय, तरी सुद्धा काही लोक नाही, तुझं मागच्या वेळेस काय बोलणं होतं माहिती आहे का, की माझ्या नावावर ही पोटं भरतात जोगवा मागून. बाई, जोगवा देवीच्या नावावर मागितला जातो आणि तू काही देवी नाही. आणि तू देवी असती तर स्वतःचं कुटुंब उद्ध्वस्त केलं नसतंच. त्यामुळं तुला एक सांगू का, तू काही देवी नाही की तुझ्या नावावर आम्ही जोगवा मागावा. आणि दुसरं गोष्ट म्हणजे तूच गेले 3 वर्ष त्या जरांगे पाटलांच्या नावावर जोगवा मागून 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 मोठी झालीस, जोगवा मागून मागून तुझे कुटुंब चालवलेस, तर तू आम्हाला काय जोगवा देणार आहेस? आणि तुझी तेवढी लायकी बी नाही की आम्ही तुझ्या नावावर जोगवा मागावा आणि तू आम्हाला जोगवा वाढावा, माहिती आहे का? कारण आम्ही लेवलच्या लोकांकडे जोगवा बी मागू बरं का, तुझ्यासारख्या नाही. त्यामुळं तू मात्र मराठ्यांच्या नावावर जोगवा मागवलास, तू मागलास, तू मात्र मराठ्यांना म्हणली की मुंबईत गेले, गोंधळ घालायला गेले, असं करायला गेले, दुकानं फोडले न काय चोऱ्या केल्या. अगं चोरटी अवलाद तर तू आहेस, आमची अवलाद चोरटी नाही. आणि तुला काय बोलायला गेलं ना तर तू आमच्या आईवडिलांवर बोलणारी तू होतीस. आणि तू म्हणते की जरांगे पाटील बायकांची हेळसांड करतात, बरं बायकांना अशा भाषेत बोलतात. जर जरांगे पाटील बायकांना असे बोलतात म्हणून तू सिद्ध करत होतीस तर हे आपले धनुभाऊ पंकजाताई मुंडेंना म्हणले कुणी बी यान रेटा, त्यांचा व्हिडिओ ही खूप व्हायरल झाला. मग तवा तुझ्या तोंडात हीच शब्द जर जरांगे पाटील बोलले असते एखाद्या स्त्रीविषयी तर तुझ्या मुळव्याध अक्का फुटून सुटला असता. मग तू तिथं का नाही नाही बोलू शकत ना तिथं? अरे ते काय नाही का, तू पैसेवालीची आहेस फक्त, तुला फक्त पैसा, समाजाशी घेणं देणं नाही ना काहीच नाही. मग आत्ता ही जी कार्यालयात नाच चाललेला दिसतो त्याच्यावर तू दोन गोष्टी नाही बोलू शकत. मधी शेतकऱ्यांचं एवढं मोठं नुकसान झालं, शेतकऱ्यांच्या एवढ्या शेत्या वाहून गेल्या, त्याच्यावर तू दोन गोष्टी बोलली नाहीस. पण तू बोलली कधी? जेव्हा आमचे मंगेश साबळे दादा उपोषणाला बसले आणि तिथं पाटील दवाखान्यात असल्या कारणाने गेले नाहीत, त्यावेळेला तू समाजाला भडकून द्यायचं काम केलंस का? तर समाज हा खूप मोठा फॅन आहे मंगेश दादांचा. समाजाला मंगेश दादांचं कार्य खूप आवडतं. मग आता काय करायचं तर गैरसमज निर्माण करायचे. कुणामध्ये? तर समाजामध्ये. कोणते गैरसमज? तर बघा जरांगे पाटील किती स्वार्थी आहे, मंगेश साबळे दादांच्या तिकडं. तू गेली का?
जरांगे पाटलांचं सोड, आत्तापर्यंत किती किती म्हणजे आपले संतोषदादा मुंडे, ज्या संविधानाला तू मानतीस, मग त्या संविधानाचं रक्षण करताना आपले सोमनाथ दादा, ज्ञानेश्वरीताई मुंडे, ही सगळे लोकांवर जे अत्याचार होत गेले त्या एका तरी लोकांना भेटायला तू पोहोचली का तिथं? नाही ना. मग तुला कुणी हक्क दिला का? जर ज्या ठिकाणी तू पोहोचत नाही, इकडं शिपूटवरी करून बोंगाळत फिरती नको तिकडं, इकडं शिपूटवरी करून त्या जरांगे पाटलांच्या नावाचा खात फिरती नेहमी, तेव्हा तुला वेळ भेटतो. पण ह्यांच्यावर जेव्हा <coughs> अन्याय अत्याचार होतात तेव्हा वेळ भेटत नाही. आणि तू काय म्हणती की महिलांची हेळसांड जरांगे पाटील करतात. आत्तापर्यंत महिला भगिनीवर कधीही जरांगे पाटील वाईट शब्दात बोलले नाहीत बरं का, कधीही नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे वाईट शब्दात महिलांना तू बोलणारीच, कारण जेव्हा तू जरांगे पाटलांवर व्हिडिओ बनवत होती तेव्हा मी वैचारिक वादातून तुला बोलले होते की तू जरांगे पाटलांवर भुंकती. त्यावेळेला तू काय केलंस, माझ्या आईबापाला तर शिव्या दिल्यास, ती तर गोष्ट वेगळीच आहे, पण दुसरी गोष्ट म्हणजे तू माझ्या चारित्र्यावर डाग लावायला बघितलेस. आणि जेव्हा तुझ्या लक्षात आलं की आपल्याला निबर भेटली तेव्हा पुन्हा तू एवढी नासकी की फिरवा फिरवी. एकदा म्हणली माझं कॉल रेकॉर्डिंग आहे माझ्याकडं त्या व्यक्तीचं, त्या दादाचं, पुन्हा काय बोलली की नाही मला व्हॉट्सअपला कॉल. अगं किती बनवा बनवी करावी ग, किती बनवा बनवी करावी. तुझं असं काम आहे ना, धोबी का कुत्ता ना घर का ना घाट का. आणि तुझ्या अशा गुणामुळंच देवानं तुला असं ठेवलेलं आहे बरं का, कारण हे कर्माचं फळ आहे, कर्माचं फळ फिरून येतच. मग मी काय म्हणते वानबोडे बाई, तू समाजाचं हित करती ना, तर जरा ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कार्यालयात जो नाच चालला ना, आता जरा त्या नाचावर बी बोला की नाही तुम्ही. अन्याय तेथे प्रतिकार, सत्याची मार्ग निवडणारी देवी आहे ना. तर मग आता हे नाही का दिसलं बाई तुला, हा नंगा नाच नाही दिसला तुला कार्यालयातला? जरांगे पाटलांच्या तर ना कुठल्या कार्यालयात ना ऑफिसमध्ये असला नंगा नाच होत पण नव्हता, तरीसुद्धा तो आरोप केलतेच. आणि जर तुझे हे आरोप नव्हते तर मग तू एखादा व्हिडिओ ती सिद्ध करून का नाही दाखवलं की बघा जरांगे पाटलांच्या ऑफिसमध्ये अशा रात्री बाया नाचायल्या म्हणून? कुत्र्यासारखे फक्त तुला फुकट आरोप करायला येतात बरं का, फुकट आरोप. काय म्हणतात ना, माणूस म्हणावं तर अक्कल नाही आणि जनावर म्हणावं तर शिपूट नाही, असं काम झालंय तुझं. आणि तुला परत एकदा चॅलेंज करते, जरांगे पाटलांच्या ऑफिसमध्ये बाया नाचत होत्या ना, आत्ता जसा मी व्हिडिओ टाकला तसं जरा तू टाकच व्हिडिओ की रात्री 12ला पाटलांच्या ऑफिसमध्ये विनाकारण देवासारख्या माणसावर तो आरोप करती आणि आरक्षण भेटलं नाही आणि ती टिकणार नाही म्हणती. जर आरक्षण टिकणारं नव्हतं तर भले भल्याच्या बुडाला एवढी आग का लागली, एवढे विरोधी मोर्चे का निघायले? गप्प बसावं ना मग, जाऊ दे ना, दिलंय ना आरक्षण, माकडाच्या हातात दिली ककडी तर जाऊ दे, आरक्षण तर मिळणार नाही, कायदेशीर नाही, जाईल संपून.
असा विचार करून का नाहीत गप्प बसत? तर त्यांना माहिती आहे, चांगला खुट्टा मारलाय. हां, आरक्षण भेटलंय मराठा समाजाला आणि ते काय रद्द होणार येतलं किंवा इनलिगली नाही, लिगली आहे. त्यामुळं बुडाला आग लागलेली आहे बाई. त्यामुळं समाजाला भरकटण्याचा जो आत्तापर्यंत तू प्रयत्न केला, आणि हा तू म्हणशील आता मी बोलायचं सोडलं तरी पण ही माझ्यावर बोलती, माझ्या नावावर पोट, तर अजिबात नाही. ज्या वेळेला तुझा न माझा फोन झालता त्यावेळी मी म्हणलो होतं की जरांगे पाटील चुकीचे नाही, तर त्यावेळेला तू काय म्हणली की तुम्ही काही दिवस व्हिडिओ काढू नका, मी तुम्हाला सिद्ध करून दाखवते, आणि जर मी नाही सिद्ध केलं तर तुम्ही मला बिनधास्त ट्रोल करू शकताय, माझ्यावर पुन्हा तुम्ही बिनधास्त बोलू शकताय. मग तू मला कुठलंही आरक्षण घेईपर्यंत कुठलंही जरांगे पाटील कसे चुकीचे आहेत किंवा त्याचे पुरावे तू दाखवलेले नाहीच, आणि तुझं ते जी फोनवरचं बोललेलं आहे ती माझ्याकडं रेकॉर्डिंग आहे की तुम्ही मला ट्रोल करू शकताय आता बिनधास्त. मग आता 3 वर्ष तू जरांगे पाटलांना ट्रोल करत होती, 3 वर्ष जरांगे पाटलांना बदनाम करत होती, पण तू कुठलेही पुरावे देऊ शकले नाहीस. आता मी तुला त्याच प्रकारे 3 वर्ष एवढी बदनाम करणार आहे आणि एवढी तुझी खरेपणा तू काय आहेस नाही समाजाच्या पुढे आणूनच दाखवणार, एवढी लक्षात ठेव कायम.